ओ बंट्याचे बाबा, जा ना लवकर गावाले, घेऊन या बरं माहिती टीसी. येटातलं सर बाई ना म्हटलं फॉर्म भरून झाले म्हटलं, फक्त आपलेच फॉर्म भरायचा राहिला. कसे 1500 रुपये येत जातील ना. जा बरं लवकर लवकर आणि घेऊन या सर आपले कागदपत्र.
आता त्या मला हे घरात सांगितलं ना, हा आता काय दारात आली मला सांगेल. अहो बिचारे, मी त्या रामराव वाट आलो ना, त्याच्या गाडीवर बसून चाललो तुम्ही आकोट आले, हा दटून जाईल मी त्या घरी.
हे बाप, पहिले जा बा शाळेत, मग जा माझ्या घरी, नाही तर बस एकदाच का माझ्या घरी गेले ना तुम्ही तिथंच बसा आणि पाहुणचार झोडपत, नंतर एक तो बाबू चालला जाईल. टीसी घे जा आणि त्याला काही चहा पाणी पाच जा.
अहो सांगितले डोकं भिन्न करू, किती वेळा सांगून राहील मला ह्या त्या त्या गोष्टी. आणि या त्या या माझ्या फालतू बोलण्यानं आणि ते महत्वाची गोष्ट विसरून राहिलो मी. मी टीसी मागताना काय म्हणून त्याला, कोणत्या वर्षी होती तू, हा आणि कोणत्या वर्गात होती सांग ते तर मी विसरूनच गेलतो.
बरोबर काही आठवण नाही राहिलं बा मला, पण 2010 नाही तर 2012 सालात होते वाटते मी.
अहो झामले, तुला बरोबर चालतं आठवण नाही राहिलं. हा तो वर्ग तर सांग मला.
एवढे झाले जोर जोराला लावून राहिलो, 8व्या वर्गात होती मी त्यावेळी.
काय आठवीत? लग्नाच्या वक्ती दहावी सांगितलं तुम्हाला.
आता ते संबंधात तसंच असते. आता मधातल्या लोकांनी म्हटलं होतं का बा पोराला पोरगी शिकेल पाहिजे, मग माझ्या मामानं म्हटलं द्या सांगून पोरगी दहावी आहे म्हणून, मग दिलं माझ्या बाबाने सांगून का दहावी आहे बा आमची पोरगी.
हो पण आठवी पास आहेस की नापास आहेस तू?
हे बा, मी काही परीक्षा दिली नाही म्हणून मला काही माहित नाही मी पास हो का नापास होतो.
अहो हेंबाळ कुत्रे, त्या परीक्षा नाही दिली आणि म्हणून राहिली मी पास आहे की नापास माहित नाही मला. परीक्षा दिली नाही तर नापास होशील ना तू झामले.
बरं बरं निघा आता लवकर, जा लवकर आणि माहिती टीसी घेऊनच या, मुक्काम करायची काही गरज नाही. काय कमलबाई, भरला काय मग लाडकी बहीण योजनेचा फॉर्म?
काय तर माय, 4-5 दिवस तर कागदपत्र जमा करायलाच लागले आणि आता तर म्हणते तिथं बापा घोईसम घोईसीच चालू आहे हो बाई. बाया तर बापा सकाळी झाली काच निघते ना हो, तोंडही धुते का नाही माहित नाही बापा.
ओ तुम्हाला माहित आहे काय त्या रुपीच्या घरी भांडणं सुरू झाले ना?
हो ना, मला माहित आहे.
काय झालं हो कमलबाई?
अव तिच्या माहेरच्या ना तिची जन्मतारीख खोटी सांगितली ना लग्नाच्या वक्ती, त्या भाऊपेक्षा ते 2-3 वर्षांना मोठी निघाली ना.
मग काय झालं बाई पुढे? तिच्या घरचे फुगले ना हो, खोटी जन्म 7 तारीख सांगितली म्हणून.
तिच्या बापाले आणि मामाले बोलावलं घरी आणि चांगली खडाचंगी झाली त्याची तिथं.
अरे बापरे, तिच्या बापानं माफी मागितली आणि मिटलं ते आता.
ओ my, तिथं जाऊ दे, माय बाजूची घुबड अशी फनफन करून राहिली ना, अशी जाऊन राहिली तिची. तिच्या घरी आहे 10 एकर वावर, त्याच्यामुळे तिला काही ह्या योजनेचा लाभ काही तिला भेटून नाही राहिला आता. अशी टोमणे मारते मला, मग भली म्हणते काय होऊन राहिलं 1500 रुपयानं, ते काय पुरून राहिले काय, आता तिला तर काही भेटून नाही राहिले, तिची भली जाऊन राहिली.
तुम्ही काय करून राहिले बाई मग 1500 1500 रुपये भेटून राहिले तर?
पहिले तर 2-4 महिने मी फक्त साड्याच घेऊन बाई त्या पैशाच्या.
मला तर बा घरातच मदत होईल त्या 1500 रुपयाची, महागाई किती वाढली, कशी आपल्या घर खर्चाला कामात पडत जाईन.
काही पैशाचे मग डबे डबे घेत जाईन मी.
का हो कमलबाई, त्या शांताबाईने भरला काय फार्म?
नाही ना माय, तिनं काय केलं, एसटीत हाफ तिकीट भेटावं म्हणून तिनं काय केलं, आपलं वय वाढून घेतलं ना, आता बस म्हणा एसटीनं फिरत.
अरे रे रे, नुकसानच झालं बिचारीचं.
कोण सरकारला फसवा मग, जैसी करणी वैसी भरणी.
हो ना माय, लय बाई असं करेल आता बोंबलून राहिल्या सऱ्याच्या सऱ्या.
हे बाय संगीतेने ते सकाळी लवकरच उठ जा, लवकरच चालला जाऊ बरं आपण फार्म भराले.
हा मी लवकरच माझ्या धंदा पाणी आटपून याच्यासाठी खिचडी मांडून ठेवा ना, लवकरच चाललो जाऊ आपण.
संगीते तू काऊन काही नाही बोलून राहिली हो?
अजून नाही कागदच तर याचे घरातलं एकात पडू नाही, कागद येऊ द्या मग पाहिजे मी, मग सकाळून कागद आले तर सकाळून चालली मी.
ओ my, लवकरच आले तुम्ही. घरी गेलते नव्हते का माया?
नाही गेलो मी त्या घरी. खोटाळले लेकाचे हो.
ओ चला पहिले घरात चला, पाणी बिनी प्या, मग बोलू आपण.
लय खोटाळले आहेस हो तू आणि तू खानदान संगीते फसवलं मला. हा, काय सांगितलं होतं त्या मामानं की तुझ्या जन्म 96चा आहे. हा, 92 आहे त्या टीशीवर लिहिल. हा, आणि मला दहावी पास सांगितलं, आठवी नापास, आणि साली एकदम 4 वर्षांना हे करून टाकलं. खोटाळले वानाचे. चल आजच्या आज बोलाव त्या मामाले बोलाव आणि त्या बापाले बोलाव आता, होऊन जाऊ दे फैसला.
ओ मी काय म्हणते, जाऊ द्या ना, चालतच राहते तेवढं लग्न कार्यात मी.
काय जाऊ दे ना म्हणून राहिली. हा, बरं झालं ही योजना आली आणि मला माहित पडलं त्या खानदान किती खोटाळले आहेत. हा, फसवलं मला लेकाचे हो.
जाऊ द्या ना हो, जाऊ द्या ना.
काय जाऊ दे ना म्हणतो तू संगीते? हा, तरी मला वाटेच हे लेकाची दहावीत आहे आणि इले साध्या साध्या गोष्टी समजून नाही राहिल्या. हा.
ओ बंट्याचे बाबा, आटू द्या ना आता, राहू द्या ना, सोडून द्या आता ते.
तू पहिले घरात चल आणि बोला त्या बापाले आणि त्या मामाले.
अहो पहिले घरात चल ना, पाय ना साऱ्या बाया कशा पाहून राहिल्या माझ्याकडे. हा, साऱ्या फिदी फिदी हसून राहिले आपल्यावर. चला पहिले घरात चला बरं, मग बोलू.
तू पहिले फोन लावून त्या बापाले आणि त्या मामाले बोला.
माय, घरात पैसे तर येऊन राहिले पण इकडून भांडणही लागून राहिले.